नमस्कार युट्यूब फॅमिली, आज आपण मालमत्ता नोंदणी प्रक्रियेत 1 मे पासून होणार मोठे बदल, नागरिकांना कसा होणार फायदा हे आपण आजच्या या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला रिअल इस्टेट व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. देशात मालमत्तेची मागणी वेगाने वाढत आहे. प्रत्येक दिवशी हजारो मालमत्ता खरेदी विक्री व्यवहार होतात. मात्र दुसऱ्या शहरातील मालमत्ता घेतल्यानंतर त्यासाठी त्या शहरात जाऊन नोंदणी करणे गरजेचे असते. हे अनेकांसाठी डोकेदुखी ठरत होते. या अडचणीची दखल घेत maharashtra सरकारने ऐतिहासिक पाऊल उचलले आहे. 1 मे 2025 पासून राज्यात ek rajya ek nondani, फेसलेस रजिस्ट्रेशन आणि स्टॅम्प रजिस्ट्रेशन या प्रणाली लागू केल्या जात आहेत. ही प्रणाली लागू झाल्यानंतर राज्यात कुठलीही मालमत्ता कुठूनही नोंदवता येणार आहे. उदाहरणार्थ, जर तुम्ही मुंबईत राहत असून नागपूरमध्ये मालमत्ता खरेदी केली असेल तर त्याची नोंदणी मुंबईतच करता येईल, नागपूरला जाण्याची गरज नाही. यामुळे वेळ, खर्च आणि कागदोपत्री झंझट मोठ्या प्रमाणावर कमी होणार आहे. डिजिटल युगात मालमत्ता नोंदणी. फेसलेस रजिस्ट्रेशन आणि स्टॅम्प रजिस्ट्रेशनमुळे प्रक्रिया पूर्णतः ऑनलाईन व पारदर्शक होणार आहे. डिजिटल माध्यमातून दस्तऐवजांची नोंदणी, पडताळणी आणि कर भरणा शक्य होईल. हे सर्व ऑनलाईन पोर्टलद्वारे किंवा अधिकृत सुविधांद्वारे करता येईल. दरम्यान 1 मे 2025 पासून ek rajya ek nondani प्रणाली राज्यभरात लागू होणार आहे. maharashtra दिनाचे औचित्य साधून ही सुधारणा अंमलात आणली जात आहे. नवीन प्रणालीमुळे maharashtra मालमत्ता व्यवहार अधिक सुलभ, पारदर्शक आणि डिजिटल होणार आहे.